अहो ना, अहो मला एवढं चिपकू नका तुम्ही.
हा. हं?
नाही हो.
अहो, असे काय करता भाऊजी तुम्ही?
नाही ना अहो.
इकडं बघा ना.
हा नाही काय?
माझ्याकडे बघा ना.
अहो.
अहो, माझ्या माझ्या डोळ्यात बघा तुम्ही.
का बरं?
मी तुमच्या डोळ्यात दिसते का?
माझ्या डोळ्यात तुम्ही कसं काय दिसा?
तुम्ही मला दिसताय ना.
दिसता?
हं. भाऊजी.
अहो हो, काय करू राहिले तुम्ही?
टोपी कशाला घातली तुम्ही भाऊजी?
हां.
झोपा की.
हां.
अहो, म्हणजे झोपा की असं थोडं.
लोटा.
हो.
अहो असं अहो काय करता वहिनी?
माझ्या शेतकरी दादा रे, माझ्या काम करी दादा रे, हळूच झुप तुझी बैलाची जोडी, हळूच झुप तुझी बैलाची गाडी.
अहो, मी काय म्हणते, कुठं चालले तुम्ही?
का? चाललो मी शेडनारला.
काला?
का आला म्हणजे बरेचसे काम आहे.
अहो, ऐका ना, माझं ना लय डोकं दुखू राहिलं.
हा.
सकाळपासून नुसतं असं फन फन करू राहिलं.
तर
एखादी गोळी आणून द्या ना मेडिकल मधून.
मला सांग, काल परवा तू बोलली माझं अर्ध डोकं दुखत.
हा.
आता कसं दुखत? अर्ध दुखत का पूर्ण दुखत?
पूर्ण दुखत आहे. तुम्ही तर ना दुखण्याचा माणूस एक पट आणि तुमचं 10 पट राहत.
नाही नाही नाही, काही बायांचे ना अर्धे डोकं दुखत्या, काहीचे फुल दुखत्या, म्हणून विचारलं प्रेमाने.
हा, जेवढं सांगितलं तेवढं करा. मला डोक्याची गोळी आणून द्या एक.
आता 4-5 दिवस झाले तेव्हा बी काय पोट दुखत होतं, आता डोकं दुखत.
हा.
नंतर त्या दिवशी पुन्हा गुडघे दुखत होते तेव्हा एक गोळ्यांचं पॉकेट आणून दिलं.
मग मी काय ढोंग करू राहिले का?
अरे तू नाही, मला तर ढोंगच वाटतं भाऊ.
काय?
अहो तो मेडिकलवाला माझा ओळखीचा होऊन गेला. घडी घडी गेलो का लोक चिठ्ठ्या देत्या आणि गोळ्या औषधं घेत्या. मी गेलो का मी लगेच सांगतो तिथं, मा बायकोचं कनी डोकं दुखत, मा बायकोचं कनी गुडघं दुखत. ते बाकीचे.
हा, मग काय झालं? तुम्ही बाकीची लांबड लावू नका, पहिले जा बरं, मला डोक्याची गोळी आणून देते.
अगं शांत.
शिनरला जायचं बंद करा. तिकडं काय तुम्हाला काही आमंत्रण नाही का असं लगेच चालले?
अय तुला स्पष्ट बोलू का मी?
काय?
तुझ्यावर आहे ना माझं खूप प्रेम आहे, खूप जीव आहे, पण याच तू घडी घडी गोळ्या सांगती ना, हे मला बिलकुल आवडत नाही. मी नाही आणणार गोळी बिळी.
म्हणजे आणणार नाही का तुम्ही?
नाही. आणि तुला एक सल्ला सांगतो, तू आहे ना डोकं बिकं काही नाही, डोक्यामध्ये निराळे विचार खूप असले का माणसाच्या डोकं दुखत असतं.
हा.
मस्त आहे ना अशी पट्टी बांधून घे आणि आराम कर, बरं वाटून जाईल.
हा. हा ना, झोपून घेऊ ना.
हा, काहीच नको करू आणि गोळी बी सांगा जाऊ नको.
काम काहीच नको करू ना. बरं बरं. स्वयंपाक करणार नाही, तुम्हाला खावटायला देणार नाही संध्याकाळी.
हे बाय आडोपर नको दाखवू. डोकं उतरलं का भाजी भाकर करून ठेवी, मी 4-5 वाजे लोक येतो.
हा, तेवढं बरं कळत कसं.
आणि मग
हा, नवरा आहे का कोण आहे? डोक्याची गोळी दे म्हणलं तर म्हण झोपून घे, रोज रोज काय गोळ्या खाती. हा, एखादा माणूस म्हणला असता, हा थांब बाई शांता, डोकं दुखतंय का, थांब मी तुला गोळी आणून देतो.
तू ये ना आराम कर.
हा, मला तर तुमच्याशी लग्न करून पस्तावा आलाय, खरंच सांगते मी.
अगं लय लाड झाले ना तो ले.
हा,
या बाय अशी टोकाची भूमिका बोला जाऊ नको तू.
लय वेळेस सांगितलं तुला आहे ना, आता आहे ना ही माझी गोळी खाय, म्हणजे मी जे बोलतो ना ही एक प्रकारची गोळी समज. तुझं दुखत बिखत काही नाहीये, तू पट्टी बांधून घे, पॅक चांगली रेबनी ना, आणि झोपून घे.
हं. हा ना.
4-5 वाजे लोक डोकं दुखल पाय, आणि डोकं उतरलं का भाजी भाकर करून ठेव, मी 5 वाजेपर्यंत येतोच.
बरं बरं. हा जा मग.
हा ठीक आहे, आडवं नको बोलू बरं का, कर खरंच, आणि झोपून घे बिंदास, दुखत बिखत काही नाही, शांत होऊन जाशील.
हं. करते मी भाजी भाकर. हा हा हा. बरं.
येऊ मग?
हा, डाळ घालून ठेवते तुम्हाला.
ठीक आहे. हा हा.
हो. काय माणूस आहे बाई. हा, खुशाल म्हणतो तू ढोंगच करीत असेल आणि मी चाललो गावामध्ये, वरून म्हणतो डोकं उतारल्यावर मला स्वयंपाक करून ठेव. हा, गोळी नाही आणली तर डोकं कसं काय उतरल? हा, फार बाई मला या माणसापाशी ना राहूच नाही वाटत, लय वैताग आलाय आता. असं वाटत आहे ना कुठं तरी निघून जावा. हे इकडं कोण दिसू राहिले बाई? येत ते आग लावे भाऊजी काय बाई? हा तेच आहे बाई. हो, आग लावे भाऊजी, अहो इकडे या ना.
हा हा, आलो आलो.
बाई बरं झालं आली आहे भाऊजी. काय हो भाऊजी, बरं आहे का?
काय म्हणता? हा, बरं आहे.
हा, पोरं सोर बरं आहे ना तुमची?
सगळे एकदम टाकाटाकी.
हा ना.
हा
काय नाही हो, तुम्ही चालले होते ना रस्त्याने.
हा हा
हा हा, दिसले म्हणून हाक मारली तुम्हाला.
हा, तुम्ही हाक मारली, मला लय गुदगुल्या झाल्या.
हा का? हा, तुम्ही तर हल्ली चांगले झाले, म्हणजे तुमची तब्येत बिब्येत चांगली झाली.
हा, खूप बरं वाटलं. हा, मी तब्येत आता जपायला लागलो ना.
हा का?
हा हा.
हा हा, जिम बिम जॉईन केली का?
हा, जिम जॉईन केली.
हा असं. ते काय नाही हो भाऊजी, थोडंसं काम होतं म्हणून.
अहो, थोडं काय जास्ती सांगा ना.
हा हा ना, करशाल का?
मग अहो, तुम्ही शब्द टाका, मी लगेच तुर तुर पळत जातो.
हा का?
हा, हा, हा.
पण काही म्हणा बाई, तुमच्या बायकोचं नशीब लय चांगलं, तुमच्यासारखा नवरा भेटला एवढा म्हणजे असा पळणारा. हा हा
बायकोचा विषय नका काढू, आपलाच विषय काढा.
हा का?
हा, आपल्या कामाचा.
हा, नाही तर हाय मेला मा नवरा, त्याच्यावर आला पटकीचा रोग त्याच्यावर. त्याला म्हणले सकाळी, आव भाऊजी मानाले डोकं दुखू राहिले.
हा.
त्याला म्हणले मला एक गोळी आणून द्या, तर मला काय म्हणतो माहिती आहे का?
काय?
म्हणून नाटकं करती तू, तुला काय झालं रोग म्हण, चांगली माजून लट पडली, कामासाठी नाटकं करते असं म्हणला आणि गेला तिकडं मुर्दा.
तुम्ही ना बडवायला पाहिजे होतं हो.
हा नाही नाही, बडवायला नाही, फक्त संध्याकाळी तो येऊ द्या आता.
हा.
मला सांगून गेलाय स्वयंपाक करून ठेवू, त्याला जर नाही दार लावून मी उकडं करून मारलं तर मी नावाची कोण आहे मग? हा म्हणजे माझ्या जीवाचा तो विचार करीत नाही. हा, आणि त्याचं बरं खावटायला पाहत होतो. हा, तुम्ही पहा बरं भाऊजी किती चांगले. हा
अहो, मी माझ्या बायकोचा शब्दच टाळीत नाही.
हा ना.
तिने शब्द टाकला लगेच झेलतो, लगेच पळतो.
हा हा ना.
हा, हा.
बाई खरंच भाऊजी तुम्ही लय देवासारखे.
हा, तुम्ही सुद्धा शब्द टाका, लगेच झेलतो आणि लगेच पळतो मी.
अं, हा का?
हा हा हा.
हा
मी स्त्रियांना खूप मदत करतो.
हा ना.
हा.
बाई खरंच किती म्हणजे लाखात एक आहे हो तुम्ही. हा, करोडत आहे का?
हो, लाखात नाही, करोडोत. हा हा.
हा.
मग एक काम करा ना, मला तेवढी डोक्याची गोळी आणून द्या का मेडिकल मधून?
हा बोला. अहो असा पटकन जातो झटकन येतो.
हा बाई भाऊजी तुम्हाला खरंच 100 वर्ष आयुष्य लागो.
हा हा
एवढं चांगला नवरा जर मला भेटला असता ना, रोज त्याचं पाय धुवून पाणी पेले असते मी.
हा. नाही आहे मी आहे, म्हणजे गोळी आणून द्यायला आहे म्हटलं.
हा हा आहे का? हा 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 या या तेवढी घेऊन या.
हा हा. मग आणतो मग लगेच. हा हा.
मग वाटलं तर चहा ठेवते तुम्हाला. हा हा
हा चालते चालते. गोळीला पैसे लागतील ना?
हा हा पैसे राहिलेच ना हो.
हा
वाटलं तर तुम्ही या, मग तुमचे पैसे देते मी परत.
हा.
हा
मग तुमच्या नावाने उधारी करू का?
मा नावाने
बरं तुमच्या नवऱ्याच्या नावाने करतो.
बरं करा, मर्द जाऊ दे, देईल मग मी.
हा नाही पैसे नाही ना सर.
आता एका गोळीला किती पैसे लागणार आहे आग लावे?
किती 10 एक रुपये लागतील.
आणि दार कायची 2 रुपयाला गोळी ती डोक्याची, 2 रुपयाची काय बाबा, तुम्ही तर एवढे मदत करताय ना, 2 रुपयाचं 2 रुपये का पाहते तुम्ही?
पण सर थोडं कंगाल आहे सध्या, कंगाल आहे मी.
हा का?
हा
बरं जाऊ द्या, या घेऊन गोळी, तुम्हाला चहा ठेवते.
चालते.
हा हा 5 काय मला काय वर पाठवत्या का आता?
किती एक आणू का 5 आणू?
हा एकच आणा, एक गोळीत मा असं झटक्यान डोकं उतरल.
एकच आणतो. लगेच उतरेल, मी दाबून बी देईल ना डोकं.
हा आणि काय? हा हा
गोळीने बरं वाटलं तर ठीक आहे, नाही तर मग
नाही नाही तसं काही नाही आग लावे, मानावर दाबितोय रात्रीचे डोकं.
हा? मग मला बी थोडी संधी द्या ना डोकं दाबायची.
काची बया तुम्ही तर लयच म्हणता ना, बटाला दिली वसरी बट हळूहळू पाय बसरी.
तसं नाही काय आहे, गोळीने लगेच असर होत नाही, टाइम लागतो.
हा हा का?
मग डोकं दाबलं म्हणजे पहिले गोळी घेतली आणि डोकं दाबलं का पटकन गुण येतो.
हा हा का?
हा हा हा.
बरं असं करा, गोळी तर आणून द्या, मग डोक्याचं पाहू पुढं.
पण दाबू द्या बरं का डोकं.
हा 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 ते बघते मी. फक्त मला तेवढी गोळी आणून द्या, कारण इडं ना कोणीच नाही बाई आता ना, लय डोकं माझं असं फनफन करू राहिलं.
येऊ का? तुम्ही काय करा, मला आल्यावर डोकं दाबू द्या, वाटल्यास गोळीचे पैसे मी देतो ना.
हा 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 का?
हा हा चालतंय, येऊ का?
बरं बरं मग या. हा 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 या या या.
येतो.
हं. मला म्हणतो 2 रुपये तुमच्या नवऱ्याची उधारी करून ठेव. थांब आता त्याला ना गोळी आणून घेते आणि देते त्याला लात मारून ऊस काटून, आणि मस्त गोळी घेते आणि झोपून घेते, आणि वरून म्हणतो डोकं दाबितो मी. हा ये ना तू, तुझ्याकडं पाहते आता.
शांतावहिनी, हो शांतावहिनी, या ना बाय.
कोण आहे? आले का?
हा हा या गोळ्या आणल्या पण.
हा आल्या बाया, एवढ्या आणल्या का हो भाऊजी?
अहो राहू द्या, पुढे कामात येतील.
हा बाई खरं तुम्ही तर ना देवासारखेच भेटले हो.
हा हा.
तुम्हाला एक ते म्हणते ना, आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो 2 डोळे, तशी गत आहे तुमची. हा
देव देतो 10 गोळ्या.
हा तसे तुम्ही 10 गोळ्या दिल्या आहे ना.
<laughs> हा बरं मग आता हा लगेच घेऊन घ्या ना, तुम्हाला लगेच बरं व्हायचं ना.
बरं झालं बरं झालं. कधी आता जेवल्यावर गेले सांगितलं? हा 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 बरं बरं.
आणि मी आता लगेच कामाला लागतो.
काय?
हे डोकं आवळतो ना.
कोणाचं?
तुमचं.
नाही नाही, आता ए भाऊजी तुम्हाला सांगू का, आता ही गोळी जर मी घेतली, तुम्हाला सांगते एका झटक्यात मा डोकं उतरलं.
हा.
तुम्ही काय काळजी नका करू, डोकं बिकं काय आवळायच्या मागच लागू नका. आता तुम्ही काय करा माहिती का, जा मग तुम्ही. हा हा, मग डोकं उतारलं का वाटलं तर परत चहा प्यायला या.
हा का? नाही, चहा पिऊन जातो, तुम्ही गोळी घ्या.
आता मा काय म्हणणं होतं, चहा करीत बसायचं तेवढ्या वेळात मा डोकं उतरून जाईल नाही का, बरोबर का नाही?
नाही, जाऊ द्या ना, उतरेपर्यंत थांबतो मी, काय टेन्शन नाही.
म्हणजे थांबतच का तुम्ही? हा
थांबतो थोडा वेळ, बाहेरच थांबतो. या तुम्ही गोळी घेऊन या.
हा? मी ना गोळी घेते म्हणजे माय ना डोकं तरी उतरल.
हा, पहिले डोकं शांत करा.
हा हा हा, बरं बरं.
चायला शांताबाईची कमाल आहे. काम झालं आणि घरी जा म्हणे. मी थोडी घरी जाणार आहे. मी चहा घेईन मगच घरी जाईन.
भाऊजी
हा.
अजून इथंच आहे ना?
हा, येतो.
हं, हं. मग इथं का या ना घरात, चला ना.
हा, घरात येऊ?
अहो चला की,
अरे बाप, हा येतो तो.
अहो चला की, चला ना, या.
हो, हा, थोडं थोडं येतो ना मी. आज थोडं येतो.
अहो
हो हा, चल, काय झालं बाई? हो.
तुम्ही असे काय करू राहिले भाऊजी?
हां, का होईल? अरे बाबा, काय झालं होईल?
भाऊजी हं?
चहा करता ना? चहा.
चहा हा करते ना, करते ना.
मग हे काय करते?
ते
हं?
कसं तरी होतंय.
म्हणजे डोकं थांबलं नाही का?
नाही डोकं थांबलं हो, पण
हा. पण काय?
मी काय म्हणते भाऊजी, हां
अहो ना, अहो मला एवढं चिपकू नका तुम्ही.
हां, अहो असे काय करता भाऊजी तुम्ही?
नाही हो. नाही ना अहो.
इकडं बघा ना, माझ्याकडे बघा ना.
हा नाही काय? अहो
अहो माझ्या डोळ्यात बघा तुम्ही.
का बरं?
मी तुमच्या डोळ्यात दिसते का?
माझ्या डोळ्यात तुम्ही कस काय दिसत?
तुम्ही मला दिसताय ना.
दिसता?
हं. भाऊजी
अहो हो, काय करू राहिले तुम्ही?
टोपी कशाला घातली तुम्ही भाऊजी?
हा?
झोपा की.
हा?
अहो म्हणजे झोपा की असं.
अहो असं, अहो काय करता वहिनी? अहो अहो नाही नाही हो, अहो नाही ना वहिनी, नाही.
अहो भाऊजी मी काय म्हणते ऐका ना. अहो अहो ऐका ना भाऊजी.
छान आहे.
भाऊजी किती सुंदर आहे.
अहो मला फक्त चहा पाहिजे होता.
अहो ऐका की.
नाही नाही नाही, अहो नाही हो, काय करता तुम्ही?
हं? अहो भाऊजी, अहो तो नवरा जाऊ द्या हो भाऊजी, मी काय म्हणते, तुम्हाला मी आवडत नाही का?
नाही हो, तुमचा नवरा काय बोलेल मला? हा?
मी आवडत नाही का?
अहो आवडता, पण मग असं थोडीच आहे मग.
काय?
असं थोडी करायचं राहतं.
अहो भाऊजी ऐका
नाही अहो नाही हो, नाही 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 हो, नाही.
भाऊजी, ऐका ना भाऊजी.
करा होय.
अहो.
भाऊजी
हा?
काय पाहू राहिलो मी?
काय झालं?
काय झालं मला विचारतो काय झालं? ए आग लाव्या जायचा ना, काय करू राहिला?
हा?
हा?
अहो
अहो त्या भाऊजींना सोडा ना, सोड.
भाऊजींना सोडा, तुला गाडू का जमिनीत गाडून देऊ का तुला?
अहो
हा काय करीत होती? हा
अहो मी नाही काही करत होतो, तुमची बायको
तुला आहे ना
अहो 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 अहो
हो त्यांना नका नका मारू.
तू बाजूला होय, बाजूला
अहो
अहो
होय, होय बाजूला, होय बाजूला, बैस खाली.
अहो
अहो असे काय करू राहिले
अहो
हा
तुम्ही?
बसून घ्या हो, 2 मिनिटं ऐकून घ्या.
तुम्ही पण या, तुम्ही पण या, या.
हा तुम्ही पण या म्हणजे भाऊ काय पाहू राहिलो मी? कशाला आलता तू इथं?
अहो मी तिला
अहो
ए सांगता, हा कशाला आलता?
हा
हा कशाला आलता?
अहो हा अहो अहो ना
आ- हा? अहो अहो काय करू राहिले तुम्ही?
कशाला आलता?
सोडा ना.
कशाला आलता?
अहो मी डोक्याची गोळी द्यायला आलो होतो.
अहो तो
असं का?
हा, अहो त्यांची ते भाऊजी खूप चांगले.
डोक्याची, हा म्हणजे तुला डोक्याच्या गोळ्या आणायला मी नाही म्हटलो.
हा.
हा तुला आराम करायला सांगितलं, झोपायला सांगितलं घरामध्ये निवांत. हा आणि तू हा आग लाया, तू आलता कशाला इथं?
अहो त्यांनी डोक्याची गोळी आणायला लावली, मी त्यांना डोक्याची गोळी दिली आणि त्यांनी मला घरात घेतलं आणि हे असं पलंगावर आडवं केलं.
हा का? आलता?
आई अहो
अहो मारू नका ना त्यांना.
आम्ही ना तुला आहे ना माझ्याकडे चाकू नाही तर कुऱ्हाड, कुऱ्हाड कुठे ठेवली?
अहो त्यांना नका
कुऱ्हाड सांग.
अहो काय वहिनी तुम्ही काय झालं तुम्हाला?
हं?
अहो भाऊजी मला असं होऊ राहिलं नुसतं.
तू मला एक सांग, याला इथं बोलवलं कोण आहे?
तुम्ही पण या, या बस.
अरे हं?
अहो मी काय म्हणते, कुठे गेले होते तुम्ही?
हं? अरे येडपट, मी गावात गेलतो ना.
हा ना.
आईला काय निराळाच म्हातारी कुठं?
अहो चला ना. कुठं काय कुठं कळत नाही का तुम्हाला?
हं, हं?
हं?
डोक्यावर परिणाम झाला काय?
अहो
अहो अशीच करते ती मागापासून मला हा
तुम्ही पण, तुम्ही पण चला, तुम्ही पण
अरे बापरे,
या बा पाहिलं का?
चला.
अहो पाहिलं का तुम्ही?
अहो ऐका ना तुम्ही.
असं
अहो मी काहीच करू नाही राहिलो.
अहो त्यांना नका मारू तुम्ही. आबा तुम्ही दोघं चला, दोघं
अहो हा अरे
दोघं
चला तुम्ही
बा
चला, ध्यान आहे का?
हा
कुठे दोघं चला?
काय बोलते काय तो?
कुठे चला?
अहो चला.
हो सोडा वहिनी मला हे पा नाही हो.
हा अहो नाही नाही.
ए ते तो डोकं शांत झालं का? डोक्यावर परिणाम झाला तुझ्या?
अहो ते डोक्याचं सोडाव तुम्ही.
हं?
तुम्ही पहिलं चला तर ते
अहो
कुठं झाला?
मला मला नुसते अशी लाई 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 हो राहिली जीवाची.
मला समजून नाही राहिला.
म्हणजे तुला असं जसं आपल्याला रोजचं रात्रीच्या प्रकाश सारखं झालं का?
हा ना, हा ना.
रात्री जसं आपण झोपतो एकत्र तसं झालं का?
हो ना, नुसतं असं हो राहिलं.
हं? बरं हे शांता, तो फक्त डोकं दुखत होतं ना, आणि तू अशी आता 12 साडेबाराचा टाइम झाला, तू म्हणते चला ना खुशाल बेडरूम याला धरून पाडू राहिली.
हा.
झालं काय तुला? तुला नेमकं झालं काय मला सांग बरं.
अहो मला काहीच नाही, मी फक्त डोक्याची गोळी घेतली ना, तसं मला नुसतं असं डोकं असं एकदम भन्नाट असं पळू राहिलं माझं डोकं नुसतं.
हं. हं. म्हणजे यांनी गोळ्या आणून दिल्या का
हा
हो
डोक्याच्या गोळ्या? हं? म्हणजे ती गोळी खाल्ली आणि लगेच तुझा वाला अशी अवस्था प्राप्त झाली का?
हो मी एक गोळी खाल्ली ना, गोळी खाल्ली.
खाल्ली? हां, मग गोळी खाल्ली मग.
हा. अहो ते नका, तो ते महत्वाचं आहे का आता?
हां हां.
आता हे महत्वाचं आहे आता.
अरे मला त्या गोळ्या दाखवतो, त्या गोळ्या दाखव, तुला झालं काय नेमकं?
हा अहो ते सोडावं तुम्ही, जाऊ द्या भाऊजी तुम्ही पण.
हं?
मला जाऊ दे घरी भाऊ, मला जाऊ दे घरी.
हा भाऊजी तुमची पण गरज आहे,
घरी जा.
हा अहो
तुमची गरज आहे.
अरे ध्यान आहे,
काय बोलता?
अहो तुमच्या दोघांची पण.
ध्यान आहे का तू?
अहो
हां ध्यान आहे का? त्या गोळ्या दाखव मला, मला त्या गोळ्या दाखव,
पाहिलं ना पाहिलं.
आ गोळ्या
गोळ्या दाखव कुठे?
अहो त्या पा तिकडे तिकडे.
थांबा थांबा.
हां घे घे घे, गोळ्या घेते.
अहो माझी काही चूक नाही हो तुम्हाला.
तुझी चूक नाही, थांब तुला दाखवतो तुझी चूक आहे ना.
अहो मी अहो
अरे बापरे,
बस.
ए तुला इंग्लिश येतं का? इंग्लिश हे वाचून खाल्ल्या का अशाच खाल्ल्या?
द्या होते फेकून.
हां हां
मी काय म्हणते, तुम्ही किती झकास दिसू राहिले आज.
हा का?
हम्म.
अरे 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 शांता, हे बाय तुला इंग्लिश येतं का?
हम्म.
या गोळ्या आहे ना, अरे या ए डोक्याच्या गोळ्या नाही या.
अहो ते सोडा की, माझ्याकडे बघा ना.
या डोक्याच्या गोळ्या नाही आहे रे. आणि तुला तुला तरी आकलीचा पत्ता आहे का?
कोणत्या गोळ्या?
का रे, या गोळ्या पावरच्या गोळ्या आहे.
काय झालं? हा.
काम वासना जागृत होण्यासाठी त्या गोळ्या आहे आणि त्या तू माझ्या बायकोला दिला.
अहो मी नाही दिले हो, ते मेडिकलवाल्याने मला दिले. बापरे.
तू तू सरक
अहो
ओ
तू सरक
भाऊजींना नका ना.
अहो मला काय कळतं त्याच्यातलं.
तू सरक तू सरक लांब.
अहो ते पण मला लागतंय ना आता.
त्या बा.
असं आहे का? तो डोक्यावर परिणाम झाला, सगळा शरीरावर परिणाम झाला
अहो त्यांची पण गरज आहे.
अहो
हा. हा
तुम्ही चला, दोघं चला, चला
येडी झाली
हा कुठं?
तुम्ही दोघं.
का? येडी झाली का
अरे
अहो घरात.
तू?
हो
तुझ्या आईला
अहो मी काय म्हणते ऐका ना, दार लावा ना,
अहो मेडिकलवाल्याने
धार लावा,
दार लावा.
दिली, मला काय समजत नाही त्याच्यात.
मुस्कट फोडू का तो?
अहो
मुस्कट फोडू,
अहो
दार लावा ना.
धार लावा म्हणती.
त्यांनी चुकून दिली असे, मला काही कळत नाही त्याच्यातलं.
चाल त्या मेडिकलवाल्याकडे जा, त्याच्यावर केस करतो, तुला मोठाच पाडितो.
अहो अहो चला तुम्ही मेडिकलवाल्या.
कोणच्या बी गोळ्या देतो का तरी मेडिकल कशी करतात? तू सांगितलं काय त्याला नेमकं? खरं सांग, खरं सांग.
अहो मी काय सांगितलं नाही, डोक्याची गोळी दे म्हटलं.
डोक्याची दिली मग त्यांनी ह्या कशा काय दिल्या?
आता ते मला नाही समजत.
हां,
हो तुम्ही सोडा हो. अहो त्यांचा गैरसमज आहे.
अहो चला ना लवकर.
आणि तुला थोडंफार येतं ना इंग्लिश, तो वाचायचं ना निदान कोणच्या गोळ्या आहे काय आहे, त्याच्यावर स्पष्ट दिलेले आहेत ना.
अहो आता हे वाचायचा टाइम नाहीये
चला मग आपण
तू खाली बस,
आता तुम्ही.
अहो मेडिकलवर खुलासा करू.
खाली बस.
चला
वाचायचा टाइम नाही, कशाचा टाइम?
चला चला ना तुम्हाला.
अहो आता तुम्हाला समजत नाही का कारभारी?
जाय नाही त्याला. ती कुरड कुठे, कुठं चाकू कुठे ठेवले?
अहो थांबा ना.
चाकू
अहो थांबा, मी त्यांना मेडिकलला घेऊन जातो. तुम्ही 2 मिनिटं चला, खात्री करून घ्या. चला मेडिकलवर चला.
कुठं कुठं?
अहो तुम्ही दोघं या ना, दोघं.
मेडिकल बैस
अहो दोघं कुठे या? अहो माझा जीव चालला, तुम्ही कुठे या?
घरात बस.
चला वरती.
चाल चाल चाल.
अहो मी काय म्हणते थांबा ना. हो अहो थांबा.
अय काय करू राहिली? पाणी तर फार खोल गेलं खाली.
हा हो पाणीच काढीत होते, म्हणले थोडस आहे ना ते घरात घेऊन जावा.
हा नाही नाही, टाक्या भरावं लागेल, मोटर चालू करावं लागेल त्याला.
हा कुठे गेले होते तुम्ही?
अहो तेच ना, मेडिकलमध्ये गेलो होतो ना त्या आग लावायला घेऊन बरोबर.
हा मग?
आणि त्या मेडिकलमध्ये आहे ना एवढं एवढं पोर आहे का आम्हाला.
हा हा हा
काय झालं, या आग लाव्याने आहे ना डोक्याची गोळी मागितली मेडिकलवाल्याकडं.
हा
आणि मेडिकलवाला बसला गल्ल्यावर मस्तपैकी, त्यांनी एवढं एवढं आडनचोट पोर ठेवेले.
हा हं, हं,
त्यांनी चुकून आहे ना डोक्याची राहिली बाजूला, आणि जे काही पावर असतात ना नवरा बायकोमध्ये, त्या पावरची गोळी दिली.
हा हा.
आणि तीच गोळी घेऊन तो आग लाव्या आपल्या घरी आला.
काय सांगा त्या, म्हणजे पावरची गोळी दिली होती मला?
हा हा ना, पाहिलं मी तर जिंदगीमध्ये पहिल्यांदा असा प्रसंग पाहिला.
बाई,
म्हणून एवढी सोन्यासारखी बाई बायको कधी कोणासंग ब्र शब्द बोलत नाही. हा आणि काय अशी करू राहिली गाड्या.
म्हणजे मी काय करीत होते?
अहो काय करीत होते आता काय सांगू.
हा
हं तुला थोडं थोडं तर आठवत असेल ना, पण मला चांगलं आठवतं.
अहो, मला काहीच आठवत नाही.
अहो काय काय तू काही बोलत सुटली तू येड्यासारखी.
हा
मला मला धरी सुटली आणि त्या आग लावायला धरी सुटली. हा मला तर बरं झालं अटॅक आला नाही मला.
काय सांगू राहिले? आग लावायला धरलं होतं का?
हा ना, त्या आग लावायला म्हणायची तुम्ही चाला, मला म्हणायची तुम्ही चाला.
बाई,
त्या आग लावायला चांगलं बमकवलं ना मी रागाच्या भरामध्ये.
बाई.
मग तो नाही, अहो माझी काही चूक नाही हो, काही चूक नाही, मी मदत म्हणून.
या बा, तुम्हाला एक सांगू का, या सगळं तुमच्या चुकीमुळे झालंय बरं का.
हां.
तुम्हाला सकाळी काय म्हणतं ते, माझं डोकं दुखू राहिले, गोळी आणून द्या, तर तुम्ही मला गोळी आणून दिली नाही.
माझी काय चूक आहे? हां. हं.
शेवटी डोकं एवढं फणफण करीत होतं तर तो आग लावे ना, तो रस्त्याने चालला, त्याला म्हणले इकडे रे बाबा, मला गोळी आणून दे.
हं.
पण आला हो बिचारा, तुरतुरू गेला, मला गोळी आणून दिली. हा आता पण मला काय माहिती त्यांनी अशी गोळी आणली पावरची म्हणून.
तरी तू बिचाराच म्हणते का त्याला अजून? अहो असं कधीच करायचं नाही, कधीच करायचं नाही.
मग
जो आपला नवरा सांगतो ना तसं वागायचं.
हा वागायचं.
तुझं तुझं काय काम होतं त्याला गोळी आणून दे म्हणायची?
तुम्ही दिली असती तर त्याला कशाला बोलावलं असतं मी?
हा, तुला मी काय सांगितलं होतं?
हा
तू डोकं बांध आणि मस्तपैकी कॉटवर ताणून दे.
हा असं बांधून डोकं उतरत काय?
हा मग
हा तुम्हाला एवढीशी काळजी नाही बायकोची. हा
अरे वाचली तू, वाचली, माझं काहीतरी भाग्य आहे, नाही तर ना उखडली असती आणि त्याचा.
मी तर म्हणते मेले असते ते बरं झालं असतं.
हा, आणि रागाच्या भरात आहे ना, रागाच्या भरात मला कुरड सापडली नाही, त्याचे तुकडेच केले असते मी सुद्धा.
हा तुम्हाला तेवढंच आलं फक्त.
हा, पण आता हा खुलासा झाला, त्याला बरोबर घेऊन गेलो मेडिकलवाल्याकडं, मग त्यांनी माफी मागितली आणि म्हणून आपलं वाला आता इथून पुढं सुरळीत गाडं चालू दे. असं कधीच करा जाऊ नको.
बरं चला आता नका पाट्याची पाट्या बोलू. हा
आराम करायचा, गोळ्या औषधं दुसऱ्या माणसाला कधीच सांगायचे नाही, ध्यानात धर.
हा.
हा.
नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलवरील सर्व विषय हे काल्पनिक असतात. आम्ही फक्त तुम्हाला हसवण्यासाठी करतो. आमच्या चॅनलवर सध्या पावरची गोळी हा विषय चालू आहे, तर हे आम्ही तुम्हाला फक्त हसवण्यासाठी करतोय आणि मनोरंजनासाठी करतोय. तर तुम्ही असला काही प्रयोग करू नका. तुम्ही डॉक्टर सल्ल्याने काय करायचं ते करा. आमची नम्र विनंती आहे. नमस्कार.